लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्वांना सप्रेम जयगुरु, जय लहानू बाबा. नमस्कार, मी कुमारी भूमिका मोकद्दम लहानुजी स्वानुभवमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण एका लहानू भक्ताला आलेला बाबाजींचा अनुभव ऐकणार आहोत. भक्त आहेत अर्जुन पवार आर्वीवरून आणि एक जुलै दोन हजार अकरा रोजी त्यांनी आपल्याला अनुभव सांगितलेला आहे. तर ऐकूया त्यांचा अनुभव. श्री समर्थ मायबाई महाराज यांचा वैशाख शुद्ध नवमीला पुण्यतिथी उत्सव श्री क्षेत्र टाकरखेडा येथे कडूंच्या घरी संपन्न होत होता. त्यावेळी माझे वय नऊ वर्ष होते, आज त्रेसष्ट वर्ष आहेत. आणि त्यावेळी त्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो आणि वेळ झाल्यामुळे त्या मंडपात मी मुक्काम केला. श्री समर्थ लहानू बाबांकरिता ग्लासमध्ये सकाळी चहा आला. त्यांनी चहा मला दिला व मी तो सेवन केला. तसे मला संत समागमाची आवड लहानपणापासूनच आहे आणि महाराजांचे बरेचसे अनुभव माझ्या जीवनात घडले देखील आहेत. ते सांगितले तर विस्तार वाढेल. म्हणून श्री समर्थ एकोणीसशे एकाहत्तरला समाधीस्थ झाल्यानंतर माझा पुनर्जन्म कसा झाला याचा अनुभव आपल्यापुढे ठेवत आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ब्रेन मलेरिया या आजाराने ग्रस्त असताना मी बारा दिवस बेशुद्ध होतो व मला सेवाग्राम रुग्णालयात अतिदक्षतागृह म्हणजेच I C यूमध्ये ठेवण्यात आले होते. त्या ठिकाणी नऊ डॉक्टरांची चमू उपचार करीत होती. घरातील सर्वच पत्नी, मुलगा, माझ्यापेक्षा लहान दोन माझे भाऊ हे प्रतीक्षा करीत तपासणी कक्षात बसले होते. एवढ्यात एक उंच सडपातळ देहयष्टीचे गृहस्थ पांढरे शुभ्र शर्ट, धोतर व टोपी घालून यांच्याजवळ आले. त्यांच्यासोबत एक दहा बारा वर्षांचा मुलगासुद्धा होता. त्यांनी यांना विचारले, काय झाले, तुम्ही का एवढे चिंताग्रस्त बसलेले आहात? त्यावर घरच्यांनी त्यांना झालेला वृत्तांत कथन केले. त्यावर ते गृहस्थ म्हणाले, काळजी करण्याचं काही कारण नाही, मी तुमच्यासोबत आहे. आणि ते तिथून निघून गेले. त्यानंतर लगेच पंधरा मिनिटात डॉक्टरांची चमू तिथे आली व त्यांनी सांगितले, नागपूरला नेण्याची काही गरज नाही. व त्यानंतर माझ्या प्रकृतीत सुधारणा देखील झाली. ते अनोळखी व्यक्ती दुसरे तिसरे कोणीच नसून श्री समर्थ लहानुजी बाबाच आहेत.
डॉक्टरांच्या रिपोर्टनंतर घरच्यांनी त्यांना प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा कुठेच पत्ता लागला नाही. तिथून साधारण अठराव्या दिवशी मला होश आला व मला माझ्या डायरीचे स्मरण झाले. मी डायरी मागवली व प्रथम लहानूबाबांचे मला दर्शन झाले. असा माझ्या जीवनातील अविस्मरणीय प्रसंग आपणासमोर ठेवीत. माऊली ज्ञानेश्वर हरिपाठामध्ये म्हणतात, मागे पुढे उभा राही सांभाळीत, आलिया आघात निवारा. वंदनीय महाराजांनी श्री समर्थांवर चार भजने लिहिली आहे. त्यामध्ये त्यांचा अधिकार किती मोठा आहे याची साक्ष पटते. तू वैद्य राजसे वैद्य बडा, तेरी मिट्टी में भारी दुआ चमके. तू वैद्य राजसे वैद्य बडा, तेरी मिट्टी में भारी दुआ चमके. लहानुजी नाम तो छोटा है, पर काम तेरा आसमान डर. मी ठेकेदार संताचा पाहिला काना कोपरा भारताचा, पण लहानुजी बाबांच्या बरोबरीचा आज दुजा संत ना. आज महाराजांना जाऊन चाळीस वर्ष झाली आहेत, पण श्रद्धाभाव अंतःकरणाने विश्वास ठेवला तर आजही तुमच्या आयुष्यात प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही, हे मी ठामपणे सांगू शकते. शुभम भवतु.